Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वरोरा शहर हादरला आहे. पोलीस स्टेशन समोर महिलेला टँकरने उडवले, महिलेचा जागीच मृत्यू. वरोऱ्याच्या गांधी वार्डमधील कोमल गंगाधर कातोरे या आपल्या पतीसोबत व मुलासह दुचाकीवरून भिवापूरकडे निघाल्या होत्या. पण शेगावजवळ मागून येणाऱ्या भरधाव टँकरने दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण धडकेत कोमल कातोरे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर लगेच शेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत टँकर ताब्यात घेतला. मृतदेह वरोरा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंह यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. भरधाव वाहनांमुळे वाढणारे अपघात चिंताजनक ठरत असून रस्ते सुरक्षा नियमांचं पालन किती महत्त्वाचं आहे याचं हे आणखी एक भीषण उदाहरण आहे. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.